नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आली आहे माहेरी. तर माहेरचं रुटीन तुम्हाला दाखवते सकाळचं. मम्मी इकडे रांगोळी घालत आहे. तिचं ते कामच असतं, सकाळी उठलं की सगळं झाडायचं आणि नंतर रांगोळी घालायची, असं काम सुरू असतं तिचं. मम्मीला खूप छान रांगोळ्या येतात आणि मम्मी खूप छान अशा दररोज वेगवेगळ्या रांगोळ्या स्वतःच्या मनाने काढते आणि पावलं तर इतकी छान काढते, असं वाटतं की पावलं काढताना बघतच राहावी. आणि पाऊस आला होता, त्यामुळं बाबा इकडे शेण वडत आहेत, जनावरांना बसता येत नाही म्हणून. आणि रेयांश बघा फिरतोय, खेळतोय नुसता. हा माझ्या बहिणीचा मुलगा आहे, तर त्याला पण खूप छान वाटतं गावाकडे. तो पुण्यात राहतो आणि गावाकडे आल्यानंतर त्याला खूप भारी वाटतं. तो शेतामध्ये सगळीकडे फिरतो आणि सर्वांनाच खूप भारी वाटतं. आणि हे बघा, मम्मीनी झाडं फुलं लावली आहेत, तर किती छान फुलं आली आहेत. रेयांशला मम्मीनी तोडून तुळशीत घालायला सांगितलं होतं, तर तो इकडून फुल तोडून तिकडं चाफ्याच्या झाडाला लावत आहे, असाच खोड्या करतो. आणि नंतर त्याने तुळशीला फूल घातलं आणि मम्मीनी छान अशी रांगोळी काढली आहे मस्त. आणि गावाकडचे रुटीन तुम्हाला बघायचे असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे भैया शेण एका बाजूला सावरत आहे. हा आहे मुक्त गोटा. मुक्त गोट्यामध्ये शेण सगळीकडे पसरलेलं असतं आणि ते वेळच्या वेळी 6 महिन्याला किंवा 4 महिन्याला बाहेर काढून शेतामध्ये घालावं लागतं. तर पावसाने जनावरांना बसता येत नव्हतं म्हणून तो शेण ट्रॅक्टरने ढकलत आहे. तर बाबांना काही जमलं नाही हाताने ढकलायला, पडत होता, म्हणून भैया म्हणला चला ट्रॅक्टरनेच ओढूया म्हणजे पटकन होईल.
खूप ताण
आणि त्या हाताने ओढलं ना हात आणि अंग दुखतं म्हणून. तर गाई बघा इकडं जाळीच्या बाहेरच्या बाजूला येतात, आम्ही जिकडे दिसेल तिकडे येतात त्या गाई आणि मस्त मोकळ्या मैदानात फिरतात. तर शेण पूर्ण असल्यामुळे त्यांच्या पायाला लागत होतं, त्यामुळं त्यांना कुठंच फिरता येत नव्हतं. पण एकदा गोटा स्वच्छ केल्यानंतर खूप फिरत होत्या गाई त्याच्यात. सारखं बांधून असलं की गायींचे पाय मोकळे होत नाहीत म्हणून असा मुक्त गोटा केला आहे. तर रेयांश उसावर उभारून गायीकडे बघत आहे, त्याला पण खूप आवडतो, घाबरत नाही अजिबात.
आणि भैयाचं काम चालू आहे. हे सगळं शेण एका साईडला ढकलणार आहे, नंतर ट्रॉलीमध्ये भरून शेतामध्ये टाकायचं. आणि मम्मीचं सकाळचं काम सुरू झालं आहे.
पिवळा कपडा, त्याच्यावर पिवळी भाकरी, साडी घातली पिवळी अशी.
सगळं काम झाल्यानंतर मम्मीनी भाकरी बनवल्या, पिवळ्या भाकरी म्हणजेच मक्याच्या भाकरी आम्ही आवडीनं बनवायला सांगितल्या मम्मीला. तर मम्मीनी मकाच्या भाकरी आणि भाजी बनवली होती.
उन्हाळा असून.
सुद्धा किती छान वातावरण आहे आणि हिरवळ सगळी आहे सगळीकडून. आणि मम्मीच्या आवडीची सगळी झाडं लावलेली आहेत. मम्मीला झाडं लावायला खूप आवडतं. आणि चला मी आता चालले आहे मुक्त गोट्यामध्ये. तर भैयाचं काम काय झालं नाही अजून, मी जवळ जाऊन बघण्यासाठी चालले आहे, पण मी गेटमधूनच बघणार आहे, कारण जवळ गेलं की गाई मारतात म्हणून आम्हाला भीती वाटते. त्यामुळे आमची सवय नसल्यामुळे आम्ही काही जात नाही तिथं. तर मी बाहेरच्या साईडला उभारूनच बघितलं. तर खूप छान वाटतं शेतातली कामं चालू असताना. त्यांच्या पायानी ते शेण असं मऊ भुसभुशीत होतं, पावडर होती आणि ती शेतामध्ये पावडर टाकल्यानंतर खूप छान खत तयार होतो. त्यासाठी असा मुक्त गोटा भैयानी आणि बाबांनी बनवलेला आहे. तर हे बघा एकदम असं सुपर करून घेतलं आहे. नंतर ते शेण शेतामध्ये टाकायचं. पलीकडे दिसत आहेत ते भुईमुगाच्या शेंगा आहेत. आणि ह्याचं काम काय सुरूच आहे, पूर्ण झाल्याशिवाय तो काय ट्रॅक्टर बंद करत नाही. आणि मुलं पण आहेत, मुलांना पण काही इकडं पाठवलं नाही. नंतर भैयाच्या ट्रॅक्टरमध्ये मामासोबत असतातच, तर नंतर थोड्या वेळाने बसतील. त्यांना पण खूप आवडतं ट्रॅक्टरमध्ये बसायला. मम्मीच्या कोंबड्या पण ह्याच्यामध्येच आहेत. कोंबड्या, बदकं, शेळ्या असं भरपूर सगळं एका मुक्त गोट्यामध्ये सगळं फिरतात. आणि मुक्त गोट्याची सवय असल्यामुळे ते एकमेकांना मारत नाहीत किंवा काही नाही आणि दुसऱ्यांना पण मारत नाहीत. आता आमची सवय नसल्यामुळे आम्हाला भीती वाटते. शेण उचलणारच होते, पण पाऊस लवकर आला. दरवर्षीपेक्षा पण जास्त लवकर पाऊस आल्यामुळे शेण काही उचलणं झालं नाही, त्यामुळे अशी किचकिच झाली होती. पण व्यवस्थित ते करून घेतलं. आता सर्व शेतकऱ्यांना असं झालेलं आहे की वेळेच्या अगोदर पाऊस आल्यामुळे सर्वांची तारांबळ उडाली आहे शेतामध्ये, घरामध्ये. आणि जाळीच्या बाहेरून किती छान दिसत आहे. मम्मीनी साईडनी सगळी जाळीच्या फुलांची झाडं लावली आहेत, खूप छान वाटतं. आणि इकडं रेयांश आणि विश्वराज बॅट आणि बॉल खेळत आहेत. पाईपनी एक छोटासा बॉल सापडला होता, त्याच्यामध्ये ते खेळत बसले आहेत. खूप दंगामस्ती करतात, एक मिनिटसुद्धा शांत बसत नाहीत. आम्ही बसलो होतो निवांत.
आणि आता तिकडच्या साईडला खूप जास्त पाऊस असतो कोल्हापूर साईडला, तर ते इकडची मेंढरं आपल्या इकडे येतात चरायला. आपल्या इकडं पाऊसकाळ कमी असतो आणि आपल्या इकडं गवत उगवलेलं असतं आणि कोरडं असतं, त्यामुळे त्यांना खाता येतं म्हणून ती मेंढरं आली आहेत. आणि त्याचं शेण काढून झालं आहे. तर शेण काढल्यानंतर तो ट्रॅक्टर धुत आहे. पूर्ण शेण काढल्यानंतर त्याच्या ट्रॅक्टरला सगळी घाण लागली होती, तर STPने त्यांनी शेण पूर्ण धुवून काढलं. आणि इकडं बघा मुलांचं सुरूच आहे. आता पाण्यामध्ये खेळायचा विचार आहे, पण मामाने काय जवळ येऊ दिलं नाही, ओलं झालं की सर्दी होते म्हणून. तर तो एकटाच STPने ट्रॅक्टर धुत आहे. किती छान वाटतं शेतामध्ये गावाकडं. तर त्याच्यातूनच थोडंसं त्यानं पाणी मारलं, ह्यांना खूप छान वाटतं. ह्यांच्या अंगावर मार रे, ह्यांच्या अंगावर मार. त्यांना तर पाहिजेच होतं त्यांच्या अंगावर मारायला. मी सांगितलं त्यांना त्यांच्या अंगावर मार म्हणून, तर त्यांच्या अंगावरती थोडं सोडलं. आणि ही रेडी आहे, हिला तर खूप पाण्याची आवड आहे, खूप छान आंघोळ करते ही. ड्रिपच्या पाईपच्या खालीच बसलेली असती आणि ती छान अशी आंघोळ करते. बघा किती छान वाटते तिला. उन्हाळ्यामध्ये खूप छान वाटतं. जनावरांनासुद्धा पाण्याची खूप गरज असते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.